तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आज आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमिंदी केसरी बकासुर मैदानात पळताना दिसणार आहे का, आणि जर दिसणार असेल तर ते कोणत्या, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काल आपल्याला पैसे स्टेशन ह्या मैदानामध्ये बकासुर पळताना दिसला. तर बकासूरचा पैरा होता मैब्यासोबत. तर बकासुर आणि मैब्या आपल्याला गट क्रमांक 7मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये बकासुर आणि मैब्याने गटपास देखील केला होता आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले होते. पण मैब्याच्या पायाला थोडीशी दुखापत असल्यामुळे काल आपल्याला बकासुर आणि मैब्या हे सेमीला पळताना दिसले नाहीत. म्हणजेच आपल्याला काल बकासुर हा एकच फेरा पळताना दिसला. त्यामुळेच आज आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमिंदी केसरी बकासुर परत एकदा पळताना दिसू शकतो. तर ते कोणत्या मैदानात? तर आज दिनांक 12 मार्च 2025 आज मुळशी ते भव्यदिव्य पद्मावती केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाला प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपये असणार आहे, द्वितीय 81,000 रुपये, तृतीय 61,000 रुपये, चतुर्थ 51,000 रुपये, पंचम 41,000 रुपये, सहावं 31,000 रुपये, सातवं 25,000 रुपये. तर क्वार्टर फायनलला सर्व गाड्यांना 5,000 रुपये अशी बक्षिसे असणार आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला STC live या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर हा 100% पळताना दिसू शकतो. तर मग पैरा कोण? तर ह्यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल सेट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा.